आणि हे एक आहे. हा, त्याच्यापैकी आपण आता एका भांड्याचाच वापर करणार आहोत. या ठिकाणी मी काही पदार्थ ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे झाडाचे पानं, काड्या, फुटरबर, प्लॅस्टिकची वस्तू, नाणे, त्याबरोबर वाळू, कंपासमधलं कर्कटक, खिळा, सिस पेन्सिलचा तुकडा, टोकयंत्र आणि चावी, लोखंडाची पट्टी, ह्या वस्तू एका ठिकाणी आणून ठेवल्या आहेत. आता ह्याच्यामधली एक एक वस्तू मी या बॉटलमध्ये टाकतोय. ती टाकल्यानंतर काय होईल हे तुम्ही सांगायचंय. तुम्हाला जे दिसल तुम्ही बा लक्षपूर्वक त्याचं निरीक्षण करायचंय. निरीक्षण करायचंय म्हणजे पाहायचंय आणि पाहून ती वस्तू बुडाली का तरंगली, बुडाली का तरंगली हे तुम्ही या ठिकाणी सांगायचंय. मी वस्तू टाकन आणि ती तुम्ही पाहायचं बुडाली का तरंगली आणि काय झाली हे तुम्ही मला नंतर लगेच सांगायचं. हम्म? टाकू एक वस्तू. काय हा? हा काय आहे?
प्लास्टिक.
ठीक आहे.
गेलं.
नाही.
काय लक्षात आलं याच्यावरून आपल्या?
काही वस्तू पाण्यावर तरंगतात.
काही वस्तू पाण्यावर तरंगतात तर काही वस्तू बुडतात. मग आता मला अगोदर याच्यामध्ये जे बुडणाऱ्या वस्तू आहेत त्यांचे नाव सांगा.
माती. वाळू.
ह्या वस्तू काय झाल्या? बुडाल्या. आता तरंगणाऱ्या वस्तूची नावं सांगा. ह्या वस्तू काय झाल्या? मग काही वस्तू पाण्यात बुडतात तर काही वस्तू पाण्यात तरंगतात, बरोबर आहे? मग कोणत्या वस्तू बुडतात?
ज्या पाण्यापेक्षा जाड आहेत त्या.
ज्या वस्तू पाण्यापेक्षा जड आहेत त्या वस्तू पाण्यामध्ये बुडतात. याच्या उलट ज्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या आहेत त्या वस्तू पाण्यावर तरंगतात. म्हणजेच या परिसरामध्ये दोन प्रकारच्या वस्तू आहेत, बरोबर आहे? त्या दोन प्रकारच्या वस्तू आपण या ठिकाणी पाहू. कोणत्या दोन प्रकारच्या? तर
पाण्यावर
पाण्यावर तरंगणाऱ्या
तरंगणाऱ्या वस्तू.
तरंगणाऱ्या वस्तू. चला सांगा तरंगणाऱ्या वस्तूची नावं.
प्लास्टिक प्लास्टिक प्लास्टिकची वस्तू, गाडी, झाडाचे पान, पेन्सिल,
प्लॅस्टिक, त्याच्यानंतर
झाडाचे पान, पेन्सिल,
झाडाचे पान, त्याच्यानंतर पेन्सिल,
काड्या, काड्या, पेन्सिल,
पेन्सिल,
काड्या, गाडी,
काडी. ह्या वस्तू काय झाल्या? तरंगणाऱ्या. दुसऱ्या कोणत्या राहिल्या?
पाण्यावर न तरंगणाऱ्या वस्तू.
बुडणाऱ्या वस्तू. सांगा ना.
कर्कट.
कर्कट, बर.
केंद्र.
रबर.
शॉर्पनर.
हा,
शॉर्पनर. टोक यंत्र.
टोक यंत्र. टोकना यंत्र कशाचं नाव आहे रे?
शॉर्पनर.
शॉर्पनरला मराठीमध्ये काय म्हणतात?
टोक यंत्र.
टोक यंत्र. त्याच्यानंतर खिळा,
चावी. चावी.
चावी,
नाणी. नाणी.
नाणी,
लोखंड.
हा लोखंड, त्याच्यानंतर वाळू इत्यादी.
लोखंड. वाळू. वाळू.
चला, बरोबर आहे. तर अशा प्रकारच्या वस्तू परिसरामध्ये आहेत. मग.